या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
दोन समाजात द्वेष पसरवून राजकीय पोळी भाजण्याचा बालिश उद्योग मंत्री नितेश राणे यांच्याकडून सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी नितेश राणेसारख्या वाचाळवीरांना समज द्यावी. आमदार सुरेश खाडे यांनी बजेटविषयी अभ्यास करून मगच बोलावं. कोट्यावधी रुपयांचा निधी येऊन सुद्धा मिरजेच्या समस्या सोडवण्यात आमदार सुरेश खाडे कमी पडल्याचा आरोप आमदार इद्रिस नायकवाडी यांनी केला आहे.
बकरी ईदविषयी चुकीचे आणि वादग्रस्त वक्तव्य करून दोन समाजात द्वेष पसरवण्याचं काम मंत्री नितेश राणे यांच्याकडून सुरू आहे. राजकीय पोळी भाजण्यासाठी बालिश उद्योग करणाऱ्या नितेश राणेंना यापुढे जशास तसं उत्तर दिलं जाईल असा इशारा आमदार इद्रिसभाई नायकवडी यांनी दिलाय. मिरजमध्ये आमदार इद्रिसभाई नायकवडी हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्री नितेश राणे सारख्या वाचाळवीरांना समज द्यावी असंही आमदार इद्रिस नायकवडी यांनी सांगितलं. नितेश राणेसारख्या अपरिपक्व माणसाला आम्ही यापुढे उत्तर देत बसणार नाही, तर त्यांचा कायमचा बंदोबस्त करू असं सांगून आमदार इद्रिस नायकवडी म्हणाले, मुस्लिम समाज संयमी आहे. नितेश राणे यांनी त्यांची वादग्रस्त वक्तव्य थांबवली नाही तर मात्र यापुढे त्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल असा इशाराही आमदार नायकवडी यांनी दिला. आपल्या ज्ञानाचं कोणी कसं प्रदर्शन करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र गेली 15 वर्षे आमदार असणाऱ्या सुरेश खाडे यांनी बजेटविषयी अभ्यास करून मगच बोलावं असं सांगून आमदार इद्रिस नायकवडी म्हणाले, राज्य सरकारकडून कोट्यवधी रुपयाचा निधी येऊन सुद्धा मिरजेच्या समस्या सोडवण्यामध्ये आमदार सुरेश खाडे हे कमी पडले आहेत, अशी टीका आमदार इद्रिस नायकवडी यांनी केली आहे.
मग असं असताना हे विशिष्ट एखाद्या समाजाबद्दल इतर समाजांच्याकडे काहीतरी प्रेझेंटेशन त्यांचं चुकीचं व्हावं आणि त्यांच्या नजरेत मग असं वाटावं की अरे चला हे काय कायदा मानत नाहीत का, आम्हालाच कायदे आहेत का, ह्यांना कायदे नाहीत का, अशी भावना निर्माण होऊन कुठंतरी द्वेष निर्माण व्हावा आणि त्या द्वेषाचा फायदा आपल्या राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी करता यावा, हा एक बालिश उद्योग आणि एक बचकानी हरकत ज्याला म्हणतो ती हरकत ही नितेश राणे करतात. ते अत्यंत अपरिपक्व आहेत ही वारंवार आपल्याला त्यांच्या स्टेटमेंटवरनं काही यापूर्वीसुद्धा त्यांनी केलेले काही विधानावरनं आपल्या लक्षात आलं असेल. नितेश राणे हा महत्त्वाचा भाग नाही आहे, पण आज महायुतीच्या शासनात ते एक मंत्री म्हणून वावरत आहेत, त्यावेळेला जबाबदारीनं वागणं त्यांचं काम आहे. शपथ घेताना आपण जबाबदारीनं शपथ घेतलेली आहे आणि शपथेत उल्लेख आहे की कुणाबद्दलही आकसभाव मी बाळगणार नाही, ममत्वभाव बाळगणार नाही.